नमस्कार मित्रांनो, भांडी वाटप योजनेची पुन्हा वेबसाईट सुरू झालेली आहे. Online Form नक्की कसा भरायचा आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. मोफत भांडी भेटणार आहे तीस वस्तू, यासाठी अपॉइंटमेंट घ्यावी लागणार आहे. अपॉइंटमेंट कशा पद्धतीने घ्यायची आहे या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे H T T P S colon slash slash hikit dot Maha B O C W dot in slash reprint appointment. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता Maharashtra Building and Other Construction Worker Welfare Board household kit. तर हे किट आहे आणि ह्यासाठी आपल्याला आता नोंदणी करायची आहे. फॉर्म भरण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला लागतं इथे कामगार नोंदणी क्रमांक, म्हणजेच त्याला आपण वर्कर रजिस्ट्रेशन नंबरसुद्धा म्हणतो. आता हा नंबर तुम्हाला कुठून भेटेल? तर सर्वात प्रथम हा नंबर कसा काढायचा ते सांगतो. तर हा नंबर काढण्यासाठी तुम्हाला यायचं आहे या वेबसाईटवरती. या वेबसाईटची लिंकसुद्धा तुम्हाला दिलेली आहे. प्रोफाईल लॉग इनचं आहे महा बी ओ सी डब्ल्यूचं. यामध्ये आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि आपला नोंदणीकृत जो मोबाईल नंबर असेल तो टाकायचा आहे, फॉर्म भरताना जो दिला होता तो. टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाईल आणि हा ओ टी पी इथे व्हॅलिडेट करायचा आहे. तर अशा पद्धतीने जो काही तुम्ही भरलेला फॉर्म असेल, त्याची जी काही तारीख असेल, सगळी माहिती, तुमचा फोटो असेल, सगळी माहिती तुमची इथे दाखवली जाईल. यामध्ये आपल्याला जो लागतो तो म्हणजे आहे रजिस्ट्रेशन नंबर. तर इथे पाहू शकता, तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल तरच तुम्ही इथे फॉर्म भरू शकता. रजिस्ट्रेशन नंबर हा दाखवतोय. आपला फॉर्म ॲक्टिव्ह पाहिजे आणि अप्रूव्ह पाहिजे तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. हा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला कॉपी करायचा आहे आणि पुन्हा या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आपल्याला कामगार नोंदी क्रमांक भेटलेला आहे, रजिस्ट्रेशन नंबर भेटलाय, तो इथे टाकायचा आणि बाहेर क्लिक करायचा आहे. जसं तुम्ही बाहेर क्लिक कराल तर इथे तुमचा नोंदणीचा दिनांक, नूतनीकरणाचा दिनांक, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार नंबर, तुमचं नाव, नाव पूर्ण, त्यानंतर तुमचं डेट ऑफ बर्थ, तुमचं एज, सगळी माहिती ऑटोमॅटिकली येणार आहे. फक्त तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला टाकायचा, तो कसा काढायचा मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता एक ऑप्शन आहे सिलेक्ट कॅम्प. शिबिर निवडायचे आहे आपल्याला, कोणत्या कॅम्पमध्ये जायचे ते शिबिर निवडायचे आहे. तर आपल्या जवळच्या आसपासच्या कोणत्याही कॅम्पमध्ये आपण जाऊ जाऊ शकतो. जे काही जवळ कॅम्प असेल तुमच्या गावाच्या जवळ, यापैकी जो इथे कॅम्प दाखवतायत, प्रत्येकाला वेगवेगळे कॅम्प दाखवतील. हे आता माझ्या जिल्ह्यातले कॅम्प दाखवते, तुमच्या जिल्ह्यातले वेगवेगळे कॅम्प असू शकतात. तर इथे तुमचा जो काही जवळचा कॅम्प असेल तो कॅम्प इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर अपॉइंटमेंट डेट घ्यायची आहे. अपॉइंटमेंट डेटवरती क्लिक करायचं आहे. अपॉइंटमेंट डेटवरती क्लिक केल्यानंतर खाली इथे तुम्हाला भेटीची तारीख म्हणजेच अपॉइंटमेंट डेट सिलेक्ट करायचं ऑप्शन येईल. इथे क्लिक करायचं आहे आणि इथे पाहू शकता, इथे लाल रंगाची आणि लाल रंगाच्या दिवशी सुट्टी असते. जे पिवळ्या रंगाचं आहे गोल, त्यामध्ये अपॉइंटमेंट फुल आहेत आणि जे बाकीचे आहेत इथे अपॉइंटमेंट भेटू शकते. तर इथे पहा, पंधरा ते एकतीस अपॉइंटमेंट आहे, तर तुमच्या केसमध्ये इथे वेगळे असू शकतात.
तर जे काही तुम्हाला जवळची तारीख असेल ती तुम्ही तारीख इथे निवडू शकता, अपॉइंटमेंट घेऊ शकता. या अपॉइंटमेंटच्या दिवशी तुम्हाला तिथे जायचंय आणि भांडीची जे काही किट आहे, भांडी आहेत, ते घेऊन यायचे आहेत. तर इथे मी तारीख निवडली. त्यानंतर डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट हे एक आहे. याची पी डी एफ तुम्हाला मी डायरेक्टली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. ही जी पी डी एफ आहे ही अगोदर प्रिंट करून घ्या. ही प्रिंट स्वघोषणापत्र आहे. हे स्वघोषणापत्र आपल्याला अपलोड करायचं आहे. यामध्ये श्रीमती ज्यांच्या नावाने आहे त्यांचं नाव, तर नोंदणी क्रमांक, जो मी तुम्हाला नोंदणी क्रमांक म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर ही सगळी माहिती वाचून घ्यायची आहे नीट आणि त्यानुसार माहिती इथे भरायची आहे. तर इथे आणि सगळी माहिती वाचून खाली सही करायची आहे आणि ज्या व्यक्तीचा फॉर्म भरता तुम्ही त्याचं नाव टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने सही आणि नाव अशा पद्धतीने मी आता हे भरून दाखवलं दाखवतो भरलेलं. तर हे अशा पद्धतीने भरलेले पुरुषाचं आहे, तर ते पुरुषाच्या नावाने आहे. तर मी असं नोंदणी क्रमांक, नाव वगैरे टाकलेलं आहे आणि अशा जे काही रेषा आहेत त्या मारलेल्या आहेत आणि त्यानंतर सही आणि बांधकाम कामगार जो आहे त्या व्यक्तीचं नाव टाकलेलं आहे. आता हे आपल्याला अपलोड करायचं आहे. अपलोड कुठं करणार? तर इथे आपल्याला खाली सेल्फ डिक्लेरेशनचा, स्वघोषणापत्राचा चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि हे जे पी जी फाईलमध्ये त्याचा फोटो काढू शकता आणि फोटो आपल्याला इथे अपलोड करा. झालं, फाईल अटॅच सक्सेसफुली झालं काम आपलं. आता डिरेक्टली प्रिंट अपॉइंटमेंटवरती क्लिक करायचं. जसं तुम्ही प्रिंट अपॉइंटमेंटवरती क्लिक कराल तर तुमचं काम झालेलं आहे. तुमची अपॉइंटमेंट जी आहे ती क्रिएट झालेली आहे. हा जो फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट आलेली आहे. याची प्रिंट काढून घ्यायची आणि हे प्रिंट जे आहे घेऊन जे काही अपॉइंटमेंट दिलेली आहे ती तिथे पोहोचायचं. त्याचा सर्व ॲड्रेस बड्रेस तुम्हाला इथे भेटेल. इथे नोंदणी क्रमांक दिसेल, तुमचं नाव दिसेल. गृहोपयोगी संच सतरा प्रकारामधील एकूण तीस नग आहेत, म्हणजे सतरा प्रकारची भांडी, त्यामध्ये सगळे टोटल तीस भांडी तुम्हाला भेटणार आहेत. आणि यामध्ये खाली जर आला तर हे सगळं वाचून घ्यायचं आहे एकदा. आपण जी तारीख निवडलेली आहे ती तारीख इथे येईल, कोणतं केंद्र आहे ते कोणतं केंद्र येईल. तसेच आपला तिथे गेल्यानंतर बायोमेट्रिक घेतलं जाईल, म्हणजेच बोटाचे ठसे घेतले जाईल. ऑनलाईन फोटो, तुमचा पास फोटो समोर घेतला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला गृहोपयोगी संच म्हणजे भांडी वाटप केलं जाणार. काही तक्रार असेल, काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट नंबर आहे, हेल्पलाईन नंबर, त्यावरती कॉल करू शकता. इथे शिबिरीचा पत्ता आहे. तुमच्या पावतीवरती वेगळा असू शकतो. माझ्या पावतीवरती मी निवडलंय त्याचा पत्ता आलाय. तुमच्या पावतीवरती इथे जो पत्ता दिसतोय त्या पत्त्यावरती तुम्हाला जायचं आहे. इथे कोणत्याही सही शिक्क्याची यावरती गरज नाही. प्रिंट काढून तिथे घेऊन जावा आणि आपली भांडी लगेच घेऊन या. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. नवीन जी आर योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्स सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या महाराष्ट्राची जी आर एन योजना या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.